दहा हजार रुपये गुंठा.
हा बरोबर चारशे रुपयाच्या भावाने.
मंडळी विचार कुठला करतात? अहो दहा हजार रुपये गुंठ्याच्या भावामध्ये तुमच्यासाठी आणलेल्या ह्या लोकांनी.
अहो दहा बरोबर चारशेच्या पण भावाने आणले आमचं आम्ही तुमच्यासाठी.
अहो मंडळी विचार करण्याची गोष्ट आहे की दहा हजार रुपये गुंठ्यानी कुठं भेटणार आणि कुठली जाहिरात, आणि बघायला गेलं तर काय असणार आहे?
अहो मंडळी, आता दहाच्या बरोबर तुम्हाला चारशेच्या पण भावाने भेटणार आहे, पण व्हिडिओ तुम्हाला संपूर्ण बघायला लागणार आहे. व्हिडिओ बघितला तर शंभर टक्के तुम्ही चारशेच्या भावाने खरेदी करणार.
अहो मंडळी दहा हजार रुपयाच्या भावामध्ये जागा, अहो कसं काय, हे काय असणार आहे? अहो टेन्शन घेऊ नका, समजी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम आम्ही दोघांनी केलेलं आहे. तर कृपया करून व्हिडिओ संपूर्ण बघायचं, माहिती घ्यायची या प्रॉपर्टीची. जय महाराष्ट्र, जय जय पुणे मंडळी.
जय महाराष्ट्र, जय जय पुणे.
मी कासिम शेख, जे बघता तेच Pune property view channel आहे. मंडळी आपले Pune property views वर सहर्ष स्वागत करतो आणि पुण्यामध्ये सुद्धा मी आपले सहर्ष स्वागत करतो, कारण की आज आपल्याकडं बोलायला जे आहे शाहिद भाव आहे आणि चर्चा जी असणार आहे दहा हजार रुपयाच्या जागेवरती आपण चर्चा करणार आहे.
आणि चारशे स्क्वेअर फूटच्या जागेची आपण करणार,
चर्चा अस हा ती पण चर्चा असणार आहे. तर सगळ्यात आधी बघा दहा हजाराच्या ह्याच्यावरती आपण बोलणारच मंडळी, पण मला असं वाटतं की तुम्ही जे मला आम्हाला बघतात तर कुठून बघतात, कुठल्या शहरातून, कुठल्या जिल्ह्यातून, कुठल्या राज्यातून बघतात हे विचारायला नको, पण तरी पण हा प्रश्न मी विचारतो कारण की बरेचसे असे सबस्क्रायबर आहे ते येऊ राहिलेले आणि कमेंट करू राहिलेले, पण आम्हाला कळतच नाही की बुवा कुठून बघतात आणि कुठले कुठले आपले सबस्क्रायबर आहे तेच आम्हाला माहित नाही. म्हणूनच खाली काय करायचं, तुमच्या गावाचं, तुमच्या राज्याचं, तुमच्या जिल्ह्याचा जो काय नाव असणार आहे तो आम्हाला कमेंट करून सांगा की आम्हाला कळणार की बिचारे आमचे सबस्क्रायबर आहे बघणारे. मंडळी सुरुवात जी आपण करणार आहे तर ती पुण्यामधूनच सुरुवात करणार आहे आणि दहा हजार रुपयाच्या जागेबद्दल पण थोडस बोलणार आहे. थोडं काय एकदम मजबूत डिस्कशन असणार आहे बिलकुल.
संपूर्ण माहिती देणार आहे.
आणि विशेष बघायला गेलं ना मंडळी, काय माहिती का, लोक नीट व्हिडिओ बघत नाही, संपूर्ण व्हिडिओ बघत नाही, तर तुम्ही व्हिडिओ बघा संपूर्ण, एक एक तंत तंतोची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचत राहणार आहे आणि तुम्ही घ्यायला तयार असाल तर आमचे हे जे व्हिडिओ आहे हे तुम्ही आरामशीर निवांतपणे बघा. कारण की आज लोकांना असं झालेलं आहे की विचारू नका, आज आपल्या ऑफिसमध्ये काही लोक आले होते आणि ते जागेसाठीच आले होते. मंडळी त्यांना आम्ही बोललो की शिक्रापूरच्या इथं
पहिला तर त्यांनी प्रश्न केला की आम्हाला झोपडपट्टीमधून बाहेर निघायचं.
हा
पहिला ते जसे ऑफिसमध्ये आले तसे त्यांनी प्रश्न केला की आम्हाला झोपडपट्टीमधून बाहेर निघायचं आहे. कासिमभाई, तुमचा व्हिडिओ आम्ही बघितला, त्या व्हिडिओमध्ये तुम्ही म्हणले की आम्ही तुम्हाला झोपडपट्टीमधून बाहेर काढणार आणि बंगल्यामध्ये नेणार. तर आम्ही त्यांना पूर्ण माहिती दिली, बसवलं आणि ते त्यांची जी रिक्वायरमेंट होती ती कल्याणी नगरमधली होती, विमाननगरमध्ये होती. त्यांचा मुलगा कॉमर्स झोनमध्ये कामाला आहे, तर ते का तो कामाला घरी लवकर जायला यायला आणि वातावरण पण छान पाहिजे, झोपडपट्टी नाही पाहिजे आणि अशी चांगली जागा आम्हाला कमीत कमी पाच लाखा किंवा दहा लाखामध्ये पाहिजे, तर ती आम्हाला भेटेल का, असा त्यांचा प्रश्न आला.
मंडळी, मला हसायला का आलं माहिती का त्यावेळेस, आता पण हसायला काय येतं माहिती का, की कल्याणी नगर, विमान नगर, कोरेगाव पार्क सारखा असा लोकेशन त्यांनी सांगितलं, पण ह्या लोकेशनच्या बाजूला जे आहे ना झोपडपट्टीच आहे. परत झोपडपट्टीतून उठायचं, त्या झोपडपट्टीमध्ये जायचं, पण त्या झोपडपट्टीमध्ये पण या रेटमध्ये भेटू शकत नाही जागा.
नाही भेटणार. आणि त्यांना हप्त्यावर पाहिजे नव्हतं.
हप्त्यावर पाहिजे, हप्त्यावर कोण दानशूर बसलेलं द्यायला अशा लोकेशन मध्ये. ते म्हणतात आम्हाला ह्या साईडून जायचंच नाही, या सर्कल एरियामध्ये पाहिजे. मंडळी, मी किती वेळा बोलू तुम्हाला, किती वेळा सांगू, आपल्याला झोपडपट्टीतून निघायला पाहिजे ना.
आता आम्ही त्यांना किती समजा
तर पस्तीस किलोमीटर नाही नाही पस्तीस किलोमीटर जायला पाहिजे.
जायलाच पाहिजे, त्याशिवाय होणार नाही आणि शक्य नाही.
हा
आपल्या पिढीला तरी ते पाच ते दहा लाखामध्ये या पुण्यामध्ये घर बनवणं म्हणजे पुणे सिटीच्या जवळ बनवणं ही अशक्य गोष्ट आहे. झोपडपट्टीमध्ये भेटलं तरी ते झोपडी भेटणार आहे, त्याची काही व्हॅलिडिटी नाही आणि त्याचं काय नाही, कधीही पुनर्वसन होऊ शकतं.
मंडळी, हे जे कल्याणी नगर, विमान नगर, कोरेगाव पार्क माझ्या डोळ्यासमोर बसलेले. माझं वय जो आहे तुम्ही धरू शकतात, मी पस्तीस वर्षापासून या लाईनीमध्ये आणि वयाच्या बाराव्या वर्षापासून हे काम करू राहिलेले. विचार करण्यासारख्या या गोष्टी आहे की आज आम्ही त्यांना बोललो, बरेचसे असे कॉल पण येत राहतात की ते लोक म्हणतात नको नको एवढं लांब नको, पण पण आज आपल्याला पस्तीस किलोमीटर इन्व्हेस्टमेंट करायची संधी भेटलेली.
खूप लांब आहे.
मी त्यांना हे पण बोललो आणि तुम्हाला पण बोलतो की तुम्ही काय करा माहिती का, या कासारी फाट्याच्या इथं तुम्ही सध्याला इन्व्हेस्टमेंट म्हणून फक्त फिफ्टी पर्सेंट म्हणजे पाच लाख पन्नास हजार जे आहे त्याच्यामधले फक्त अर्धी रक्कम डाऊन पेमेंट करा.
आणि आता तुमच्यासाठी त्याच्यामध्येच अर्ध्या अर्ध्या गुंठ्याचे पण प्लॉट तुम्ही खरेदी करू शकता मित्रांनो. ते बी आम्ही सुविधा निर्माण केली आहे, कारण की भरपूर लोक व्हिजिट करून गेली पण त्यांचा एक गुंठा घेण्याचं बजेट नाही झालं, तर त्यांच्यासाठी म्हणून आम्ही आता एक नवीन स्कीम बाजूलाच काढलेली आहे की अर्ध्या अर्ध्या गुंठ्याचे पण प्लॉट तुम्ही सुलभ हप्त्यावर घेऊ शकता. ही संधी आता सोडायची नाही. फक्त पंधरा ते वीसच प्लॉट आहेत, ते बी अर्ध्या अर्ध्या गुंठ्याचे आणि झिरो टक्के तुम्हाला व्याज दर आहे. तर हे चारशेचं जे आहे त्याबद्दल तर आम्ही तुम्हाला बोलणारच आहे.
ते आता हे पाचशेच पाच लाख पन्नास हजारचं कंप्लीट करू.
दहा
मंडळी नंबर दिसत आहे शाहिदचं आणि माझं पण नंबर दिसत आहे, तुम्ही आम्हाला मेसेज करा. पाच लाख पन्नास हजार कासारी फाटा, पस्तीस किलोमीटर, पुणे नगर रोड, हे मेसेज करा. आणि ती जागे जागेवरती येण्यापूर्वी डॉक्युमेंटेशन सगळे पहा आणि जागेवरती जाणार तर टोकनच घेऊन, प्लीज एक रिक्वेस्ट आहे की टोकनच घेऊन या. कारण की बघा मी हे भूत काढू शकत नाही झोपडपट्टी मधला, लोकांच्या डोक्यामधला का.
नाही काढू शकत, पण ज्यांनी ज्यांच्या मनामध्ये विश्वास आहे आणि इच्छा आहे की आपल्याला इथून निघायचंय, त्या लोकांनी शंभर टक्के संपर्क करावा, व्हिजिट करावी आणि पैसे भरून आपली जागा स्वतःच्या नावावर करून घ्यावी.
बिलकुल बिलकुल बरं, आपण बघा हे हे मला मेसेज करणार झालं, ओके. आरामशीर आम, आमच्या दोघांच्या नंबरला करा, नंबर बोलायची काही गरज नाही कारण की चिटकवलेले नंबर आहे, तुम्ही आरामशीर करा. चला आपण ह्या चारशेच्या हिशोबामध्ये जाऊ. शाहिद भाऊ एकदम आरामशीर माईक घेऊन तुम्ही बिंदास बोला आता चारशेचा भाव.
आता जे तुमच्यासाठी चारशे रुपये स्क्वेअर फूटचा भाव जो आणलेला आहे आम्ही, तो पुणे नगर रोड शिक्रापूरमध्येच आहे. हायवे पासून दोन ते तीन किलोमीटर अंतरावर निमगाव रोडला आहे. आणि इथे आम्ही तुम्हाला फक्त चारशे रुपये स्क्वेअर फूटच्या भावाने तुम्हाला अर्धा गुंठा, एक गुंठा, दोन गुंठे ते दहा गुंठेपर्यंत ओपन बंगलो प्लॉट्स आम्ही तुम्हाला देत आहोत सुलभ हप्त्यावर, झिरो टक्के व्याज दराने. M I D M I D C पासून फक्त दोन किलोमीटर अंतरावर ही ओपन बंगलो प्लॉटिंग सुलभ हप्त्यावर तुमच्यासाठी सुरुवात केलेली आहे मित्रांनो. आणि याच्यामध्ये जर तुम्ही पहिल्या विजिटला बुकिंग केली तर शंभर टक्के तुम्हाला दहा हजार रुपयाचा डिस्काउंट आम्ही दिलेला आहे. तर ज्या दिवशी तुमची विजिट असेल त्याच दिवशी तुम्हाला बुकिंग करावी लागेल. त्यामुळं कासिमभाई म्हणले की येताना टोकन अमाऊंट घेऊनच या, कारण की हे दहा हजार रुपये तुम्ही दिलेले ते तुम्हाला डिस्काउंट मध्ये प्लॉटच्या अमाऊंट मध्ये भेटणार आहे मित्रांनो.
बिलकुल. आणि शाहिद भाऊ हे हे कसं काय गुंठा असणार आहे? कवा एक हजार आणि कागदपत्राचे पैसे?
चार लाख रुपये गुंठा, तीस हजार रुपये ते एक्स्ट्रा तुम्हाला पेपर खर्च लागणार आहे. म्हणजे चार लाख तीस हजारामध्ये एक गुंठा जागा तुम्हाला भेटणार आहे सुलभ हप्त्यावर.
बिलकुल.
फक्त एक लाख रुपये डाऊन पेमेंट करायचं, पाच हजार रुपये ई एम I दर महिना भरायचा.
आणि मंडळी तुम्हाला असं वाटत असेल की आम्ही डबल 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 त्याच प्लॉट बद्दल बोलतो त्याच प्लॉट बद्दल बोलतो, तर खोटं आहे.
त्या प्लॉट संपला, ज्या प्लॉट बद्दल बोलत होतो तो प्लॉट संपलाय.
आम्ही वेगवेगळ्या हा हा
आता हा तीन किलोमीटर अंतरावर नवीन प्लॉट सुरू झालेला आहे.
बिलकुल
याच्यामध्ये पण वीस टक्के बुकिंग ऑलरेडी झालेली आहे.
बिलकुल. आणि बघायला गेलं वेगवेगळे भरपूर एवढे प्लॉट त्या साईडला आहे की विचारू नका. आम्ही एक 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 प्लॉट काढू राहिलेले आणि भरपूर लोक आपल्याकडे येऊ राहिलेले. आणि विचार करण्यासारख्या या गोष्टी आहे की आपण दहा हजार रुपये किंवा वीस किंवा तीस हजार रुपये गुंठ्याच्या पाठीमागं अजूनपर्यंत पडू राहिलेले. बघा मंडळी, पुणे काय एवढं सोपं आहे का? पुण्यामध्ये काय एवढं इझी आहे का? अहो पुणे जे आहे जगामध्ये मुंबई, पुणे आणि दिल्ली या तीन राज्यांचं नाव निघतं, हे विचार करावे आपण.
Metro city
metro city. आणि खरं शाहिद भाऊ ते दहा हजार रुपयाचा कसं काय टायटल होता, काय होती, कशी काय सच्चाई, आज ते भेटू शकतो का?
बघा मित्रांनो, तुम्ही भरपूर ॲडव्हर्टाईज बघता, युट्यूबला असू दे किंवा रोडवर आपण बसमध्ये प्रवास करताना असू दे, जागोजागी लागलेले असतात. फक्त दहा हजार रुपये भरा सुलभ हप्त्याने आणि जागेचे मालक व्हा. हे भरपूर ॲडव्हर्टायझिंग लागलेले असते, पण त्यामागचे टर्म्स अँड कंडिशन आपल्याला साईट व्हिजिट केल्यानंतर कळतात, साईट लोकेशन कळतं आणि त्यानंतरही त्यामध्ये तुम्हाला कागदपत्र काय काय भेटणार आहे, तो खर्च लावलेला आहे का कागदपत्रांचा, नंतर सात बाऱ्याचा खर्च त्यांनी ऍड केलेला आहे का, का सर्व गोष्टी पकडून तुम्हाला तो भेटणार आहे का? तर त्यांचं तसं हे नसतं. त्यांचं काय असतं तर मी तुम्हाला सांगतो की फक्त तुमच्याकडून ते दहा हजार रुपये दर महिना तुमच्याकडून मागणार आहेत आणि तुम्हाला कमीत कमी चार लाखाचा प्लॉट असेल तर दहा हजारांनी तुम्हाला ते चाळीस महिने भरावे लागणार आहेत आणि चाळीस महिने ते तुम्हाला खरेदी करून देणार नाहीयेत मित्रांनो. जोपर्यंत तुमची प्लॉट अमाऊंट रक्कम ही पन्नास टक्केच्या पुढे जमा होणार नाही तोपर्यंत तुम्हाला ते खरेदी खत करून देणार नाही आणि दिले तर ते संमतीपत्र ते त्यांच्याकडे ठेवणार, खरेदी खत तुम्हाला देणार. नंतर तुमचे ई एम I clear झाल्यानंतर पुन्हा ते तुम्हाला एक्स्ट्रा पैसे ऍड करायला लागणार. मग तो प्लॉट तुम्हाला जो डिस्काउंट मध्ये भेटलेला आहे तो तुम्हाला त्याच रेटमध्ये पडणार.
बिलकुल मंडळी मंडळी जे काय बोललं ते आम्ही सत्य आणि खरं इन्फॉर्मेशन तुमच्यापर्यंत पोहोचवलेली आहे.
आणि त्याचं लोकेशन तुम्हाला शंभर टक्के सांगतो, हायवे पासून दहा पंधरा किलोमीटर अंतर असेल.
बिलकुल. तर मंडळी विश्वास ठेवा, भरोसा ठेवा आणि लवकरात लवकर या तुम्ही. हे दोन हा
हे प्लॉट राहणार नाहीये. ही स्कीम जी आहे चारशे रुपये स्क्वेअर फूटची, पाचशे स्क्वेअर फूट पण तुम्ही जागा घेऊ शकता, एक हजार पण घेऊ शकता.
बिलकुल बिलकुल बिलकुल. चला मंडळी, भेटू आपण तुम्हाला याच पुणे प्रॉपर्टी व्ह्यू. बघा, लांब व्हिडिओ असतात, लोक बघत नाही, म्हणून शॉर्टकट मध्ये थोडं जेवढं होऊ शकेल तेवढंच बोलण्याचा प्रयत्न असतो. ओके, जय महाराष्ट्र आणि जय.
जय.